किती घ्याल?
त्याचे टोटल 1000 रुपये कॉस्टिंग होते.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही मला
त्याच्यामध्ये तुम्हाला मी बेल्टवर हे अरीवर्क, अरीवर्कवर हे ब्लाऊज पूर्ण शिवून त्याच्यावर फॅब्रिक पेंटिंग, त्या प्लस हे बीट्स वर्क म्हणतो आपण, डिझाईनचे जे चेन असतात त्या करून दिल्या, प्लस हा घागरा.
नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढी एकादशी एक जवळ आलेली आहे, त्यामुळे ओवीला स्कूलमध्ये आषाढी एकादशीचं काहीतरी सेलिब्रेशन असणारच, त्यासाठी तिला थोडेसे कपडे शिवायचे होते. तर आषाढी एकादशीसाठी स्पेशल तिचे कपडे आज शिवून घेतलेत. तर मी आलेले आहे आता इथे, बघूया आपण, ह्या टेलर वहिनी आहेत, त्या मला ओवीला छान असे कपडे करून देणार होते. तर त्यांच्याकडे मी कापड दिलं होतं आणि वर्क करण्यासाठी दिलं होतं. तर आजचा ब्लॉग आहे ओवीचे कपडे कसे झालेत आणि तुम्हाला जर का इकडे पेणमध्ये जर असाल, पेणच्या आजूबाजूला कुठे असाल तर तुम्ही इथे खूप छान असे तुम्हाला इथनं कपडेसुद्धा शिवून मिळणार किंवा ते काय काय करतात ते सुद्धा पाहायला मिळणार. ओवीचे कपडे कसे झालेत आपण आज बघूया. चला चला आतमध्ये जाऊया आपण. ओवीला स्कूलमध्ये मी सोडून आलेली आहे, आता येताना परत ओवीला कपडे घ्यायला येऊच या. तर आता हे ओवीचे कपडे आपल्या तयार झालेले आहेत. तर हे मस्तपैकी विठ्ठल रखुमाई आपली त्यांनी कसं काय केलेलं आहे तुम्ही हे?
फॅब्रिक पेंटिंग म्हणतात याला.
हां, हे फॅब्रिक पेंटिंगमध्ये मस्त असं विठ्ठल रखुमाईंचं हे केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा बेल्ट मस्त असं केलेलं आहे. हे मोतीमध्ये त्यांनी जॉईन हे केलेलं आहे का?
अरीवर्क, हां, अरीवर्क
आर्य वर्क केलेलं आहे. साईडला डायमंड वगैरे लावलेले आहेत आणि त्यानंतर हे शिवलेलं सुद्धा ह्या वहिनींनीच आहे. मस्त असं स्कर्ट, कारण ओवीला हे अशा प्रकारचे कपडे खूप आवडतात, त्यामुळे तिला असं शिवलेलं आहे मी. आणि हे वरचं ब्लाऊज आहे, पाठीमागच्या साईडला अशा प्रकारे नॉट्स लावून घेतलेले आहेत आणि हे इकडे टसल्स केलेत त्यांनी. आणि हे बेल्ट आहे, कमर बेल्ट. आणि त्याचबरोबर इथे माझा हा पैठणीचा तुम्ही पाहिलं असेल माझा ब्लॉग, जो आपण पारसमधनं मला आहोंनी जो गिफ्ट घेतली होती 12,000ची साडी, त्याच्यावर मी हे वर्क पेंटिंगवर काय म्हणतात, कट काय म्हणाला तुम्ही?
फॅब्रिक.
हां, फॅब्रिक पेंटिंगमध्ये करून घेतले. त्याच्या परत प्लस डायमंड्स वगैरे त्यांनी केलेले आहेत. मस्त अशी इथे ओवीचा ड्रेस पण झालेला आहे आणि माझ्या ब्लाऊजला सुद्धा वर्क किंवा पेंटिंग झालेली आहे. तर आता ह्या वहिनींना असं म्हणजे मी त्यांच्याकडनं ऐकलं आहे की त्या कुठल्या तरी फाउंडेशनमधनं पहिले काम करत होते आणि आत्ता त्या जे करतायत ते स्वतःचं करतायत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्या कुठल्या फाउंडेशनमधनं काम करायचं किंवा त्यांच्या दुकानाचं नाव काय आहे आणि ते काय काय इथे शिकवतात किंवा कोणत्या प्रकारचं ते म्हणजे काय काय करतात ते सुद्धा बघूया. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि ओवीला ड्रेस कसा वाटतो हा ब्लॉगमध्येच तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यामुळे ब्लॉग अजिबात स्किप करू नका. आणि ओवीला स्कूलमधनं घेऊन आल्यानंतर परत ह्या वहिनींकडनं येणार आहोत, कारण की तिला ड्रेस आपण इथेच जस्ट घालून बघण्याचा प्रयत्न करू, नाही तर मग घरी जाऊन. पण हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता जर हे ड्रेस आपल्याला ह्या वहिनींना शिवून दिले तर त्या फाउंडेशनमध्ये ज्या काम करत होत्या त्या फाउंडेशनचं नाव किंवा त्यांना काय मिळालं त्यातून ते आज आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी चैत्राली सिद्धार्थ भगत. मी राहा फाउंडेशन या NGOमध्ये 3 वर्ष काम करत होते. त्या NGOमध्ये महिलांची सशक्तीकरण म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहणं हे शिकवलं गेलं त्यात. त्याच्यामुळे मी पण त्याच्यातच शिकले गेले का स्वतःच्या पायावर उभं कसं राहायचं. त्यातून आमचं 3 वर्ष पूर्ण झाल्यावर मी हे स्वतःचं माझं दुकान चालू केलं आहे, जिथे टेलरिंगबद्दल बाबतीत सगळ्या गोष्टी
मिळत आहेत. हां, पण मग आता तुम्हाला तिथनं काय मिळालं का?
मिळतात. त्याच्यातून मला या कंपनी थ्रू मला या मशीनी मिळालेल्या आहेत.
ही मशीन कशाची आहे?
ही जुकीची आहे, ही आपले जे जाडे कपडे वगैरे असतात, जीन्स वगैरे, त्यावर यूज केली जाते. ऑलमोस्ट सगळ्याच्या फिनिशिंग खूप छान येते याची. तसंच ती बिडिंगची मशीन मला दिलेली आहे. तर सध्या आता माझे सगळे कापड पडलेलं आहे, वर्क करते त्यामुळे.
मग वर्क वगैरे तुम्ही हाताने करता?
हो, हाताने आपली रिंग असतात, अरीवर्क्स वगैरे सगळे त्याची.
हां.
प्लस फॅब्रिक पेंटिंगला सुद्धा ही रिंग यूज केली जाते.
तर आणि तुमच्याकडे आत्ता शिकायला वगैरे आहेत?
शिकायला एक जण येते आता, म्हणजे फर्स्ट मंथच झालं मी चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे हळूहळू सुरुवात होते. एक जण येते जी ब्लाऊज शिकायला येते.
आणि तुम्ही ब्लाऊज शिवायला देत म्हणजे जे तुमच्याकडे येत आहेत त्यांचं तुम्ही कसं महिन्याचे कसे घेता?
महिन्याचे 1000 रुपये असतात त्यांचे. त्याच्यामध्ये त्यांना 3 प्रकारचे ब्लाऊज शिकवले जातात, प्रिन्सेस, फोर टक्स आणि कटोरी ब्लाऊज, आणि 5 प्रकारच्या डिझाईनमध्ये बाही शिकवल्या जातात. आणि त्यांना असं नाही का महिन्यात शिकले का सोडून द्या, पण ती तुमची प्रॉपर फिनिशिंग येईपर्यंत मी तुम्हाला शिकवले जाते ह्याच्यात.
ओके. आणि आता जर तुमच्याकडे इथे शिकायला यायचं असेल तर कुठे यायचं, म्हणजे काय तुमच्या दुकानाचं नाव किंवा काय?
इथे चावडी नाका, 13 घरांची आळी, राहस्वती क्रिएशन.
तुम्ही फ्रॉक्स वगैरे तुम्ही वन्स वगैरे?
हा, हे वन पीस हा साडींचे ते सगळे ऑर्डरचे आहेत आणि ते सुद्धा फ्रॉक्स ऑर्डरचे आहेत.
हां. आता तुम्ही जे ओवीचं माझ्याकडनं जे पैसे घेणार आहात त्याचे किती तुम्ही घेणार? कारण की ओवीचं तर खूप छान झालेलं आहे. आपण ओवी आल्यानंतर पण कपडे बघूया, तिला घातल्यानंतर तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणारच आहे. पण खूप सुंदर झालेलं आहे, मला खूप आवडलं. म्हणजे हे कापड वगैरे आणून दिलं होतं मी, पण त्याच्यावरती यांनी जे वर्क केलं किंवा जे शिवले ते खूप छान झालेलं आहे. घातल्यानंतर तर कळेलच. पण मग आता तुम्ही जे माझं हे ओवीचे जे कपडे तुम्ही शिवून दिले त्याचे किती घ्याल?
त्याचे टोटल 1000 रुपये कॉस्टिंग होते.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही मला
त्याच्यामध्ये तुम्हाला मी बेल्टवर हे अरीवर्क, अरीवर्कवर हे ब्लाऊज पूर्ण शिवून त्याच्यावर फॅब्रिक पेंटिंग, त्या प्लस हे बीट्स वर्क म्हणतो आपण, डिझाईनचे जे चेन असतात त्या करून दिल्या. प्लस हा घागरा, त्यामध्ये माझा अस्तर, can can आणि हे पूर्ण टॅसल्स वगैरे सगळं रेडी करून.
ओके, म्हणजे हे 1000 रुपये घेतलेले आहेत. आणि आत्ता जो माझा ब्लाऊज इथे केलेला आहे पेंटिंग वगैरे त्याचे तुम्ही किती घेणार आहात?
त्याचे सुद्धा मोठ्यांचं ब्लाऊज असतं, त्याच्यामुळे ते हे जे वर्क आहे त्याच्यामुळे ती कॉस्टिंग 1000 पर्यंतच जाते. हे वर्क राहायला डबल शेड जाते. फॅब्रिक पेंटिंग एक असं आहे का एकदा कलर केलं का ते सोक होतं, त्याच्यामुळे ते फेंट कलर निघून जातो. सो याच्यावेळी 2-3 वेळा हात मारावा लागतो, त्याच्यामुळे ती तेवढी कॉस्टिंग बसलेली आहे.
ओके. इथे पहा, हे मस्त आहे की हाताला असे दोन्ही बाजूला दिलेलं आहे.
इथे दोन्ही बाजूला त्यांनी माझ्या हातावरती जे मोर हे केलेले आहेत, मी डिझाईन दिली होती, तुम्ही कुठली डिझाईन देऊ शकता. ही पैठणी ओरिजिनल पैठणी असल्यामुळे ही मोराची डिझाईन ह्याच्यावर छान वाटेल असं मला वाटलं, त्यामुळे मी मोराची डिझाईन दिली आहे. आणि बॅक साईडला पहा, इथे मस्त अशी फ्लॉवर्स केलेले आहेत, त्याला त्यांनी कलर सेटसुद्धा छान दिले. मी ब्लाऊज जो पदराला आपल्या असतो कलर तो त्यांना मी दिलं होतं, म्हणजे दाखवलं होतं कोणत्या कलरचा आहे म्हणून. आणि इथे त्यांनी मोराची डिझाईन जे आहे, फक्त मी हे आखून माझ्या टेलर वहिनींकडनं आणलं होतं, पण त्या स्वतःसुद्धा इथे आखून तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला यायचं झालं तर नक्की इथे भेट द्या, कारण मला तर आवडलं. मी पहिल्यांदाच यांच्याकडे आले होते, कारण की माझी जी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं सोनालीकडे जायचं आहे, तिचं लग्न जे झालेलं आहे त्यामुळे मी तिच्याकडे ह्यावेळेला गेले नाही आहे, तर ह्यांच्याकडे दिले, तर मला आवडले. पुढचे ब्लाऊजसुद्धा नक्की यांच्याकडनंच करून घेणार. हा मस्त असा ओवीचा ड्रेस तयार झालेला आहे, पहा खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला आवडला का? अशाच पद्धतीचं गणपतीचे सुद्धा आपण देऊ शकतो. आता मी पुढचं गणपतीचं ओवीचं नक्की यांच्याकडे आता परत आणून देणार, कारण गणपती बाप्पा लवकरच जवळ येत आहेत. तर साडी मी घेतली होती त्याप्रमाणे ड्रेससुद्धा ओवीचा मी माऊलीचा घेतलेला आहे. त्यात आता गणपती बाप्पाचं घेणार साडी, त्याच्यामध्ये ओवीला पण गणपती बाप्पाचे हे करून देणार. तर सुंदर झालेलं आहे सगळं. तर आता ओवीने हा ड्रेस घालून पाहिलेला आहे, पहा मस्त अशी तयार झालेली आहे.
पिल गोल कशी करणार विठ्ठल विठ्ठल कशी करणार?
ड्रेस अतिशय सुंदर दिसत आहे.
विठ्ठल विठ्ठल कशी करणार?
तुम्हाला आवडला का?
इकडे बघ.
जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला.
बोल बोल बोल, कशी बोलत होती काल कशी?